पण लोकांना तिसरा पर्याय पाहिजे आता. तेच तेच लोकांना तेच ऐकून कंटाळा आलेला आहे आता. जर मला पक्षाने उमेदवारी दिली तर मी लढवणार आहेच. आम्ही लोकांसारखे बॅनर करत नाही किंवा मीडियासमोर जात नाही एवढंच, पण प्रत्यक्ष जर तुम्ही सर्वे केला तुमच्या माध्यमातून तर तुम्हाला हे नक्कीच जाणवेल की मनसे हा पक्ष सर्वात जास्त काम करणारा पक्ष आहे.
म्हणजे आता निवडणुकीत मनसे उतरणार हे ठाम आहे.
हो, आपल्याला हे इलेक्शन लढायचंच आहे म्हणून आम्ही ही तयारी करतोय.
समोर पाहिलं तर बलाढ्य दोन पक्ष देखील आहेत. मनसेचा यामुळे निभाव लागू शकतो का?
नक्कीच लागेल. इकडे प्रवेश होतात, उद्या तेच लोक तिकडे प्रवेश करतायत. म्हणजे पक्ष काय वाढत नाही आहेत, पक्ष तेवढेच आहेत, पण दाखवायला त्यांच्याकडे मीडिया आहे, त्यांच्या हातात सगळं आहे. लोकांना पैसे दिले जातात, लोकांना काही आश्वासनं दिली जातात, प्रत्यक्षात कामं होतात का ते पण बघणं महत्त्वाचं आहे ना.
मनसेमध्ये एखादा उमेदवार आला इतर पक्षातून, मग त्यावेळी तुमचं काय असणार आहे? त्यावेळी त्याला तुम्ही पाठिंबा देणार का? का अशी महायुतीतला उमेदवार मनसेमध्ये येऊ शकतो अशी शक्यता वाटते?
होऊ शकतं काही.
नमस्कार. विधानसभा निवडणूक जी आहे आता येत्या काही दिवसांवर येऊन ठेवलेली आहे. सर्वच पक्ष विधानसभेच्या निवडणुकीसाठी आता कामाला लागलेले आहेत. लोकसभेच्या वेळी मनसे जे महायुतीला पाठिंबा दिले होते, आता ती मनसे एकटी या निवडणुकीत उतरण्याचा राजसाहेब ठाकरे यांनी निर्धार केलेला आहे. त्यातच आता कर्जतमधून, कर्जत विधान मतदारसंघातून मनसेचे तालुकाध्यक्ष महेंद्र निगुडकर हे देखील इच्छुक आहेत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी ते इच्छुक आहेत. त्यांचं काय पुढे ध्येय आहे आणि काय विजन घेऊन ते या निवडणुकीत उतरणार आहेत. निगुडकर साहेब, आपलं कर्जत अपडेटमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
आपल्या नावाची चर्चा होतीये कर्जत विधानसभा निवडणुकीसाठी. काय विजन घेऊन आपण कर्जतकरांसमोर निवडणुकीत उतरणार आहात?
कसं आहे, हे जे निवडणूक आहे ही निवडणूक प्रत्यक्षात जनतेने लास्ट टाईम आपण लोकसभेची निवडणूक बघितली असेलच, जनतेने हातात घेतलेली होती. कारण जनतेला आता हे भूलथापांना कोण बळी पडत नाही आहे. एक तर कर्जतमध्ये रस्त्यांची समस्या आहे, विजेची समस्या आहे, त्याच्यानंतर आरोग्यविषयक हॉस्पिटल नाही आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रामुख्याने आमचा पक्ष, मग उमेदवार कोणीही असेल, मी जरी इच्छुक असलो तरी आमच्या पक्षाकडून आणखी इच्छुक आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील इच्छुक आहेत, बाकीही आहेत. आणि मग जर इलेक्शन आम्ही लढतोय तर आम्ही ह्या समस्यांना पहिलं हे देऊ, स्थान देऊ आणि ह्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू.
म्हणजे आता निवडणुकीत मनसे उतरणार हे ठाम आहे.
हो, कारण राजसाहेबांनी ज्या पद्धतीने आम्हाला सांगितलं गेलं आहे, आमच्यापर्यंत जो निरोप आला निरीक्षकांच्या मार्फत, आपल्याला हे इलेक्शन लढायचंच आहे म्हणून आम्ही ही तयारी करतोय.
मग आपण जर पाहिलं असेल तर 2009, 2014 आपले उमेदवार निवडणुकीत उतरले होते, पण मात्र त्यांचा पराभव झालेला आहे. मग यावेळी आपण निवडणुकीत उतरतायत, कसं पक्षीय बलाबल असणार आहे?
पक्षीय बलाबल ह्यावेळेस कसं आहे, गेल्या वेळेस तर आपण बघितलंच, म्हणजे लोकसभेचा ताजा अनुभव आहे आपल्याकडे की लोकसभेत पैसे लोकांनी घेतले, पण मतदान तुम्ही बघितलंच असेल, तुम्हाला माहितीच आहे मतदान कुणाला केलं, काय केलं. म्हणजे ह्या इलेक्शनलाही पैशाचा पूर होईल नक्कीच, पण लोकांना तिसरा पर्याय पाहिजे आता. तेच तेच लोकांना तेच ऐकून कंटाळा आलेला आहे आता. आणि तिसरा, आणि आम्ही तर प्रत्यक्ष रस्त्यावर कामं करणारी लोकं आहोत. लोकांच्या समोर आम्ही हे करू, अपील करू, आम्ही उभे राहतोय, आमच्या पक्षाला मतदान करा, तुमच्या समस्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आपण सुरुवातीपासून जेव्हा राजसाहेब ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडले तेव्हापासून मनसेमध्ये काम करतायत. काय आतापर्यंतचा अनुभव आहे आपला कर्जत विधानसभा मतदारसंघासाठी आणि आपण जर आपल्याला संधी मिळाली तर कशा प्रकारे तुम्ही काम करणार आहात?
जी गेले आम्ही काही वर्ष जी बांधणी करतोय, आम्ही लोकांसारखे बॅनर करत नाही किंवा मीडियासमोर जात नाही एवढंच, पण प्रत्यक्ष जर तुम्ही सर्वे केला तुमच्या माध्यमातून तर तुम्हाला हे नक्कीच जाणवेल की मनसे हा पक्ष सर्वात जास्त काम करणारा पक्ष आहे स्थानिक लेवलला. मग त्या कुठल्याही समस्या, तो आरोग्य असो, पोलीस स्टेशनच्या असोत, तहसील कार्यालयातल्या असोत, रस्त्याच्या असोत, जास्तीत जास्त आंदोलन मनसेच घेतं आणि कामं करतं. 80-90% कामं होतात आमच्याकडून.
तर आता तुम्ही मगाशी देखील उल्लेख केला आहे की तुमच्या व्यतिरिक्त जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील आहेत, खालापूरमधून JP Patil आहेत, त्यांची देखील नावं समोर येत आहेत. मग पक्ष जर या तिघांपैकी तुमचं जर नाव पुढे आले किंवा त्या दोघांपैकी तुम्हाला संधी द्यावी किंवा इतरांना जर संधी दिली तर त्यांचं तुम्ही काम करणार आणि कशा प्रकारे मनसे पुढील वाटचाल करणार आहे?
पक्ष आमचा मनसे पक्ष हा या राजसाहेबांच्या आदेशावर चालणारा पक्ष आहे. राजसाहेबांनी आदेश दिला मग तो अगदी तिसराही उमेदवार असेल, समजा तुमच्या म्हणण्याप्रमाणे तिसरा कोण असेल तरी त्याचं आम्ही सगळे आत्ता जे इच्छुक आहेत तेही प्रामाणिकपणे काम करतील.
मग आता बघा, निवडणूक लागली आहे, म्हणजे आगामी थोड्याच दिवसात निवडणुकी लागण्याला राहिलेल्या आहेत. समोर पाहिलं तर बलाढ्य दोन पक्ष देखील आहेत, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, पण त्यांच्या त्यांच्यात देखील आता महायुती असल्यामुळे वाद सुरू आहेत. दोन्ही पक्षातून उमेदवार दावेदार केले जात आहेत. मग मनसेचा यामुळे निभाव लागू शकतो का?
नक्कीच लागेल. आम्ही जे लढतोय आता ते आमचेही काही प्लॅनिंग आहेत. आणि बघा शेवटी कसं आहे, यांच्याकडे पैसे आहेत हे लोकांना माहिती आहे. प्रत्यक्ष सामान्य जनतेत जर तुम्ही सर्वे केला तर लोक तुम्हाला प्रायव्हेटमध्ये बोलतील की हे लोक नाही आहेत चांगले किंवा हे असं, आणि आम्ही ठरवणार नाही, जनता ठरवेल कुणाला मतदान करायचं. पैसे तुम्हाला तर माहिती आहे, रोज त्यांचे रोजचे आरोप प्रत्यारोप चालूच आहेत, प्रवेश पण चालू आहेत. आज ह्या इकडे प्रवेश होतात, उद्या तेच लोक तिकडे प्रवेश करतायत. म्हणजे पक्ष काय वाढत नाही आहेत, पक्ष तेवढेच आहेत, पण दाखवायला त्यांच्याकडे मीडिया आहे, त्यांच्या हातात सगळं आहे. लोकांना पैसे दिले जातात, लोकांना काही आश्वासनं दिली जातात, प्रत्यक्षात कामं होतात का ते पण बघणं महत्त्वाचं आहे ना.
आता जे विद्यमान या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहेत, मोठ्या प्रमाणावर त्यांनी विकास काम केल्याचं बोललं जातं आहे, ते देखील दावा करत आहेत. मग त्यांनी जो विकास कामं केली आहे त्यांना देखील या निवडणुकीत पुन्हा संधी मिळणार आहे. मग त्यांची विकास कामांकडे आपण कसं पाहताय?
नक्कीच महेंद्र शेठ थोरवे यांनी विकास कामं केलेली आहेतच, पण ज्या नाराजी आहेत अंतर्गत असतील किंवा त्यांच्या युतीमधले असतील, नाराज महाराज सगळीकडे असणारच आहेत ना. शेवटी प्रत्येकाला राजकारण बोललं का प्रत्येकाला अपेक्षा आहेतच. नाही तर महेंद्र शेठचं काम नक्कीच चांगलं केलं आहे त्यांनी, असं म्हणता येणार नाही की उगाचच आम्ही, आमचा पक्ष असा एकमेव पक्ष आहे की विरोधाला विरोध असं प्रकार नसतं, त्या एखाद्या विषयाला आम्ही विरोध करतो.
पण जर विधानसभेला तुम्हाला तिकीट मिळालं तर तुम्ही त्यांच्या विरोधात उभे असणार आहात, मग तुमची आणि त्यांची लढाई होणार आहे, इतरही उमेदवार असतील, मग त्यावेळी तुम्हाला लोक पसंती देतील का?
पक्षाने ठरवलं जोही उमेदवार असेल, आमचा पक्ष शेवटी वेगळा आहे, आम्हाला लढणंच आहे. मग तिथे समोर कोण आहे काय आहे त्याशी आम्हाला काय देणं घेणं नाही आहे. मग कोणी असेल तिथं, प्रत्यक्ष लढाई वेगळं असतं. वैयक्तिक संबंध सगळ्यांशीच चांगले आहेत आमचे, आमचे कुणाशीच वाईट संबंध नाही. जसे ते लोक एकामेकावर डरकाळ्या देत आहेत किंवा एकामेकाकडे रागाने बघतायत, आमचं तसं नाही आहे ना, आमचे सगळ्यांशी चांगले संबंध आहेत. मग आम्ही एवढंच आहे की आम्ही इलेक्शनला उभे राहिलो तर आम्हाला लढणं आहे, मग ते समोर कोण आहे त्याचा काय विषय नाही आम्हाला.
मग आता बघा, तुम्ही निवडणुकीत उभे राहत आहेत, मनसेकडून उभे राहणार आहेत, पक्षात देखील अजून दावेदार असल्याचं आपणच सांगतायत, मग पक्षामधून अंतर्गत तुम्हाला यासाठी सपोर्ट मिळते का? कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे?
कार्यकर्ते आमचे कसे आहेत, सगळेच कार्यकर्ते राजसाहेबांच्या आदेशावर चालतात. मला दिलं तरी माझं काम करतील, इतर दोघांना आणखी तिसऱ्याला दिलं तरी त्यांचंही काम करतील. आमचा हा पक्षच असा आहे की साहेबांचा आदेश आला की आम्ही त्याच्यापुढे काहीच नसतं. मग महेंद्र निगुडकर नाही की सन्माननीय जितेंद्र पाटील नाही का JP Patil नाही किंवा आणखी कोणी असो, त्याच्यापुढे काय नाही. साहेबांचा आदेश आला की त्या पद्धतीने काम चालू होतं आमचं.
मग त्यावेळी जो एक उमेदवार दिला असेल तोच फायनल असेल?
नक्कीच.
पण तरी आता तुम्ही जे बोलतायत ते तीन उमेदवार जे समोर येत आहेत, आताच काही दिवसांपूर्वी मनसेच्या पक्षाकडून काही निरीक्षक देखील येऊन गेले आहेत अशी चर्चा झाली, मला माहिती मिळाली या संदर्भात. मग त्यावेळी तुमची काय त्यांच्यासोबत चर्चा झाली का?
हो, चर्चा झाली ना, पण सगळ्याच चर्चा उघड करायच्या नसतात. आम्ही जे इच्छुक आहेत त्यांनी मागणी केलेली आहे निरीक्षकांच्याकडे. पण
तुम्ही देखील चर्चा केली त्यांच्याशी, तुम्ही देखील दावा केलाय असं बोललं जातं.
हो ना, केला ना. कारण मला जर राजकारणात काम करतोय मी, तर मी अपेक्षा ठेवणं चुकीचं नाही आहे ना.
मी माझी मागणी केलेली आहे, त्यांनी निरीक्षकांनी साहेबांच्याकडे रिपोर्ट जाईल, साहेबांना मी जर वाटलो सक्षम आहे किंवा आणखी कोणी वाटलं, जितेंद्र पाटील साहेब आहेत आमचे, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करणारच आहोत पुढे.
मनसेच्या स्थापनेपासून आपण सोबत आहात, अशी कोणती महत्त्वाची कामं जी जबाबदारी तुम्ही पूर्ण केलेली आहे, अशी कोणती कामं जी लोकांसाठी केलेली आहेत, त्या बळावर जी शक्यता आहे की विधानसभेचं आगामी तिकीट जे आहे ते आगामी विधानसभेचं तुम्हालाच मिळेल?
लोकांसाठी आम्ही एवढी आंदोलनं घेतलेली आहेत आत्तापर्यंत, म्हणजे प्रत्येक गोष्टीत रस्त्याचा असो, विजेचा असो, पाण्याचा असो किंवा शेतकऱ्यांच्या समस्या, दरवाढी असो धान्यासाठी, अन्नधान्यासाठी, अशा कित्येक आंदोलनं आम्ही घेतलेली आहेत आणि ती सक्सेस केली आहेत. बचत गटाचं असो, बचत गटांच्या ज्यावेळेस लॉकडाऊन होतं त्यावेळेस आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात बचत गटाचे लोन माफ केलेत किंवा आम्ही केलेत असं म्हणता नाही येणार, पण आमच्या आंदोलनाचं ते यश आहे.
मग आता बघा, कर्जत vidhansabha मतदारसंघामध्ये आता मोठ्या प्रमाणावर पाऊस देखील पडतोय, पावसामध्ये रस्त्याचे विषय मोठ्या प्रमाणात येतात. आपण मागच्या वर्षी जर पाहिलं तर तुम्ही आंदोलन देखील केलं होतं. तर हा जे रस्त्याचे विषय आहेत, आणखी विजेच्या समस्या ज्या आहेत, या संदर्भात आंदोलन केले. आता तुम्ही काय आंदोलन करणार आहात का? जनतेला काय त्यामधून जे जे प्रश्न समोर येत आहेत काय ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहात का?
लवकरच आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ह्या दोन्ही आमचे विषय झालेले आहेत. ऑलरेडी आम्ही MSEBमध्ये आमचं शिष्टमंडळ जाऊन आलेलं आहे, त्यांना एक मुदत दिलेली आहे आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून, आणि ते जर नाही झालं आता तो आंदोलनाची दिशा ठरवतो आहे आम्ही लवकरात लवकर. तसंच रस्त्याचे मेन स्पॉटचे रस्ते एवढे खराब आहेत. आता कर्जत 4 फाट्यावर तुम्ही नेहमीच जाताय, तिथले रस्ते बघा तुम्ही, तिथेच खड्डे आहेत. काही ठिकाणी रस्ते चांगलेही आहेत, पण जिथे जिथे खराब रस्ते आहेत तिथे तिथे आंदोलनाशिवाय पर्याय नाही आहे आमच्याकडे, कारण आम्ही सत्तेत नाही आहोत. मी आज शब्द देऊ शकत नाही का मी हा खड्डा भरेन, आम्ही भरला तरी आमच्या स्वतःच्या ह्याच्यातून भरायला लागेल, मग रस्त्याचं आंदोलनच करावं लागेल आम्हाला, त्याच वेळेस ते केलं जातं.
आता एक चर्चा देखील होती आहे, महायुतीमधले दोन पक्ष आहेत, शिवसेना आणि राष्ट्रवादी, यामधलं तर आमदार महेंद्र थोरवे जे आताचे विद्यमान आमदार आहेत त्यांनाच तिकीट मिळेल असा त्यांना ठाम विश्वास आहे आणि महायुतीतून देखील त्याच चर्चा आहेत. परंतु महायुतीतलेच राष्ट्रवादीचे सुधाकर घारे देखील या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत, परंतु महायुती असल्यामुळे त्यांना तिकीट मिळणं, महायुतीतून तरी तिकीट मिळणं कठीण आहे. तर मग अशा वेळी जर एखादी घटना जर अशी घडली की मनसेमध्ये एखादा उमेदवार आला इतर पक्षातून, मग त्यावेळी तुमचं काय असणार आहे? त्यावेळी त्याला तुम्ही पाठिंबा देणार का?
त्यावेळेस कसं आहे, ज्यावेळेस ते आयत्या वेळेची गोष्ट आहे, लास्ट मोमेंटला जे होईल, आणि सर्वस्वी अधिकार आमचे राजसाहेबांच्याकडे आहेत. राजसाहेबांनी जर सांगितलं की हा उमेदवार आपला असेल तर त्याला तुम्ही मदत करायची, तर आमचा संपूर्ण पक्ष त्याच्या पाठीशी असेल.
अशी काय चर्चा वगैरे सुरू आहे का समोरच्या पक्षाचं?
नाही, अजून तरी तशी काही नाही आहे. पण इलेक्शन जसजसं जवळ येत जाईल तसतसं नाराज महाराज प्रत्येक ठिकाणी तयार होत असतात. त्यावेळेस तो निर्णय घेतला जाईल आणि त्यावेळेस वरिष्ठ आमचे निरीक्षक आहेत, राजसाहेब आहेत स्वतः, त्यांनी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
मग तुम्हाला शक्यता वाटते का अशी महायुतीतला उमेदवार मनसेमध्ये येऊ शकतो, अशी शक्यता वाटते?
होऊ शकतं काही. जर का तुम्ही केंद्रातल्या किंवा राज्यातल्या घडामोडी बघताय, त्या घडामोडी बघताना काही होऊ शकतं. राजकारणात आता काही कठीण नाही राहिलेलं, काही होऊ शकतं. फक्त आमच्या साहेबांची तयारी पाहिजे. राजसाहेबांचा जो आदेश असेल त्यावेळेस तो आदेश आम्ही मान्य करणार, एवढंच फक्त.
मग एकंदरीत आपण विधानसभेची निवडणूक जी आगामी आता येणार आहे त्याला इच्छुक आहात, तुमच्या पक्षातून दावेदार म्हणून आपण ठाम अशी मागणी केलेली आहे आणि आगामी विधानसभा निवडणूक तुम्ही लढवणार आहात.
नक्कीच, जर मला पक्षाने उमेदवारी दिली तर मी लढवणार आहेच. माझ्याबरोबर असणारे जितेंद्र पाटील साहेब आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष आहेत ते, त्यांना जरी दिली तरी आम्ही त्यांच्याबरोबर असणार आहोत. JP Patil साहेब आहेत, त्यांना दिली तरी, किंवा त्रयस्थ आता तुम्ही ज्याप्रमाणे बोलताय, आणि तो वरच्या लोकांचा आदेश असेल, आमच्या साहेबांचा असेल किंवा निरीक्षकांच्याकडून जे काही येईल त्याला आमचा संपूर्णपणे पाठिंबा असेल. आणि मी स्वतः त्याच पद्धतीने 100% योगदान देण्याचा प्रयत्न करेन आत्तापर्यंत जे करतोय ते.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर हे होते मनसेचे तालुकाध्यक्ष महेंद्र निगुडकर. त्यांनी विधानसभा निवडणुकी कर्जत विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. मनसे आता एकंदरीत एकटा चलोरेचा नारा दिलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी कर्जत विधानसभा निवडणुकीसाठी आपण इच्छुक असल्याचा दावा दिलेला आहे. आपण त्यांना आगामी विधानसभा निवडणुकीसाठी शुभेच्छा देऊयात.